नमस्कार मंडळी, अक्षय तृतीयेचा हा सण तुम्ही कसा साजरा करताय? अक्षय तृतीया हा सण आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार एक दिवस आणि एक पवित्र सण म्हणून म्हटला जातो. तर आपल्या हिंदू कालनिर्णयानुसार वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येत असते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. कोणताही शुभ मुहूर्त तुम्ही जेव्हा पाहता, जसं की लग्नाचा मुहूर्त असेल त्यावेळेस आपल्याला तारीख बघावी लागते, पण अक्षय तृतीया असा शुभ मुहूर्त आहे, या शुभ मुहूर्तावर मुहूर्त पाहण्याची गरज नाही. त्याचबरोबर सोने कोणत्या वेळेत सा आपल्याला घ्यायचे आहेत, याच वेळेत सोने खरेदी करायचे आहेत आणि या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांना हाच नैवेद्य अर्पण करायचा आहे, ज्यामुळे आपले पित्र जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि वर्षानुवर्ष आपल्याला पितृदोष हा कधीच लागत नाही. जर अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपल्याला पितरांची अशी सेवा केली नाही किंवा अक्षय पात्र अशा पद्धतीने जर तुम्ही भरले नाही तर लक्ष्मी माताचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. त्याचबरोबर या अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे, काय करू नये, शुभ मुहूर्त कधी आहे आणि या दिवशी आवर्जून आपल्याला हा पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवायचा आहे, तर तो पदार्थ कोणता आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. अक्षय तृतीया हा सण साजरा करण्याची पद्धत या संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये थोड्याफार फरकाने सारखेच असतात. काही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, कारण हा दिवस पूर्वजांचा ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी हा दिवस पितरांना स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. या दिवशी मातीची घागर आणि लहान मातीचा गट्टू, लहान मडके आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकत असतात, त्याने या पाण्याला सुगंध येत असतो. तर मातीची घागर ही सूर्योदयाच्या आत विहिरीवरून भरून आणली जाते आणि त्यानंतर त्यांना चंदन, टिळा, हळदी कुंकाच्या रेषा पाच ठिकाणी लावून वरती अनामिका या बोटाने लावल्या जातात. वरती नागिलीचे पान पाच घेतले जातात, त्यावर पिकलेला आंबा हे फळ ठेवण्यात येते. त्यानंतर पळसाच्या पानाच्या केलेल्या पत्रवाळीवर किंवा द्रोणामध्ये तांदळाची खीर ठेवली जाते, केरीचे पन्हे ठेवले जाते आणि चिंचोणी, पापड, कुरड्या, पुरणाची पोळी असेल, आमटी असेल, वरण भात, भाजी पोळी, कढी असेल हे पदार्थ ठेवले जातात. असं केल्याने आपले जे पित्र आहे ते शांत होत असतात. या दिवशी आवर्जून आपल्या पितरांना जो नैवेद्य अत्यंत प्रिय आहे तो नैवेद्य आधी ठेवायचा आहे आणि त्यानंतर बाकीचा नैवेद्य आपल्याला ताटामध्ये पत्रवाळीवर, म्हणजे जी पत्रवाळी तुम्ही घेतलेली आहे त्या पत्रावळीवर तुम्हाला ठेवायचा आहे.
तर पहा, जो सण आहे हा चैत्र गौरी हा सण पण त्याचबरोबर साजरा केला जातो. गौर म्हणजे माता पार्वती ही माहेरी आलेली असते. या दिवशी शंकर जावई म्हणून घरी आले आहेत असं समजून पुरणपोळीचे जेवण केले जाते. त्यामुळे चैत्रातील एखाद्या दिवशी हळदी कुंकाच्या निमित्ताने चार किंवा पाच किंवा एक बायकांना घरी म्हणून आपल्याला हे सा साहित्य जे आहे किंवा ही वस्तू जी आहे ती एखाद्या स्त्रियाला किंवा महिलाला घरामध्ये बोलवून द्यायची आहे. तर या दिवशी आपल्याला एका महिलेला जेवायला द्यायचं आहे. त्याचबरोबर मोगऱ्याची फुले किंवा गजरा द्यायची आहे. आंब्याची डाळ किंवा भिजवलेले हरभरे आणि पनीर देत असतात किंवा तुम्ही एक ताट दिलं तरीही चालेल. आपण जे जेवण करत असतो किंवा आपण जो स्वयंपाक बनवलेला आहे तो देऊ शकता. तर या दिवशी हळदी कुंकाचा समारंभाचा गौरी उत्सवाचा अक्षय तृतीया हा शेवटचा दिवस असतो. तर या दिवशी सुरू केलेले कोणतेही शुभ कार्य, लग्न कार्य किंवा तुमच्या घराची वास्तुशांती असेल किंवा जागा घेतलेली असेल तर त्याची जागाची पूजा तुम्ही करत असाल किंवा घर बांधत असाल तर दुप्पट तिप्पट पटीने तुमचे घर जे आहे किंवा तुम्ही बांधलेले काम जे आहे ते एक मजली दोन मजली होईल. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही घराची पूजा केली किंवा जागेची पूजा केली तर तिप्पट पटीने वाढत असते. कारण असं वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे, हे खरं आहे. तर पहा, असा समज बऱ्याच जणांचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतांच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही अशी समजूत वास्तुशास्त्रात सांगितली गेलेली आहे. तर या दिवशी असं महत्त्व सांगितले गेलेलं आहे की या महत्त्वाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर या दिवसाला आखातीज असं सुद्धा म्हटलं जातं. जैन धर्मामध्ये या दिवशी व्रत करण्याचं महत्त्व खूप आहे. आणि या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी अन्नपूर्णा देवी जयंती, नरनारायण या जोडी देवताची जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ देखील केला होता. गणपतीचे लेखनिक काम जे आहे हे या दिवशी झाले होते अशी आख्यायिका आहे. म्हणून त्यांचे लेखनिक म्हणून गणपतीने काम केले अशी आख्यायिका प्रचलित आहे. नरनारायण म्हणजे कृष्ण आणि अर्जुन यांनी या दिवशी अवतार घेतला होता असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी गंगा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झालेले आहे अशीही आख्यायिका आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितली गेलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असं सुद्धा म्हटलं जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये कृत, चैत्रा, द्वापार आणि कलियुगाची सर्व वर्ष मिळून होणाऱ्या काळाला महायुग असं म्हटलं जाते. म्हणून ही चार युगे महायुगाचे चार चरण असल्याचे म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा जो प्रारंभ त्याला कल्पादी तसेच त्रेतायुगाचा काळ म्हणून ओळखला जातो. आणि त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी कवटाची चटणी बनवली जाते, आपल्या पितरांसाठी ठेवली जाते. असं म्हटलं जाते की अक्षय तृतीयेला इतर पूजाबरोबरच आपल्या पितृ लोकांचेही स्मरण व त्यांनाही त्यांना जे आवडणारे भोजन आहे ते द्यावे. मग जिथल्या तिथल्या स्थानिक लोकांनी आपापल्या मर्जीनुसार जे पदार्थ त्यांना आवडत असेल तो पदार्थ आवर्जून ठेवावा. तर तुम्हाला माहिती आहे का, अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारा, कधीही न संपणारा. तृतीया चंद्रमाचा तिसरा दिवस असतो, त्रेतायुगाचा प्रथम दिवस असतो. आणि पांडवांना वनात असताना श्रीकृष्णांनी सूर्यस्थाळी दिली ते म्हणजे अक्षय पात्र. आणि त्याचबरोबर श्री गणेशाची महर्षी व्यासांच्या विनंतीवरून महाभारत लिहिण्याचा प्रारंभसुद्धा केला होता याच दिवशी. एवढं महत्त्व अक्षय तृतीयेच्या दिवशी दिलेलं आहे. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केली जाते, पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही वस्तू खरेदी केल्या जातात, ज्या सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान अशा वस्तू आहेत, ते म्हणजे कवडी. तर माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे. जिथे माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे तिथेच या कवडीचा जन्म झालेला आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी आपण पाच किंवा सात कवडी का होईना या दिवशी आणायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये याची पूजा करायची आहे. सर्वात प्रथम गंगाजल असेल किंवा शुद्ध जल असेल त्याने आपल्याला गंगाजल असेल किंवा शुद्ध जल असेल त्याने स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका तांब्याच्या ताटामध्ये आपल्याला छोटं ताट असेल किंवा स्टीलची प्लेट असेल त्यावर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे हळदी कुंकाच्या साहाय्याने आणि त्यानंतर त्यावर अक्षता आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर यावर हळदी कुंकू टाकायचा आहे आणि यावर आपल्याला पिवळ्याकडून कवड्या ज्या आहे ते ठेवायच्या आहे, त्याची पूजा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र पुढील प्रमाणे आपल्याला म्हणायचा आहे. तर हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय अक्षय तृतीया हा सण म्हणून साजरा केला जाणार आहे. तीस एप्रिलला ज्या दिवशी बुधवार आलेला आहे तर या दिवशी आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. तर या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला ही वस्तू आवर्जून खरेदी करायची आहे, ती जी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते.
तर तीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापासून तर दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत असणार आहे हा शुभ मुहूर्त. तसेच तुम्ही जर सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही माती किंवा पितळीची भांडी देखील खरेदी करू शकता, मीठ खरेदी करू शकता, पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता किंवा एक पावशेर असेल किंवा अर्धा पावशेर असेल तर हळद तुम्ही खरेदी करू शकता. तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी लवकर उठायचं आहे, पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे, स्वच्छ घर करायचं आहे. घरामध्ये आपल्याला तुळशीच्या पानाने गंगाजल गोमूत्र शिंपडायचं आहे आणि ओम महालक्ष्मी देवे नमः असा मंत्र म्हणत आपल्याला तुळशीच्या पाण्याने हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपले पित्र जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीहरी विष्णूची मूर्ती असेल किंवा श्री सत्यनारायण देवाची मूर्ती असेल तर त्यांची पूजा करायची आहे. श्री विष्णूला चंदन, पिवळे फुलं आणि माता लक्ष्मीला आपल्याला हळदी, कुंकू, गुलाब, कमळ अर्पण करायचे आहे. कमळबीज जे आपण कमळाचं फूल म्हणत असतो तर ते अर्पण करायचं आहे. सुकामेवा असेल, खीर असेल, बत्तासे असेल किंवा गूळ खोबरं असेल ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचे स्तोत्र पठण करायचं आहे. तर या दिवशी महालक्ष्मी अष्टकम या स्तोत्राचं तीन वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर आरती करायची आहे. या दिवशी आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची, त्याचबरोबर एखाद्या गरजू व्यक्तींना या दिवशी तांदूळ दान करावे किंवा तुम्ही पैसे दान करू शकता, जेवू घालू शकता. या दिवशी घरामध्ये मांसाहारी पदार्थ बनवू नये. मसूरची डाळ असेल, उडदाची डाळ असेल किंवा कांदा लसूण आपल्याला भाजीमध्ये आवर्जून टाकायचा आहे, कारण या दिवशी पितरांना नैवेद्य दिला जातो, त्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण टाकला जातो. कांदा लसूण तुम्ही वापरू शकता, पण चुकूनही हा पदार्थ, हा नैवेद्य लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूला अर्पण करू नका. नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीचे पान आवर्जून टाकावे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांचा आवडता पदार्थ जो आहे तो आवर्जून खाऊ घालावा. त्याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांना भोजन घालत असतो, त्या पितरामध्ये जर त्याचं भोजन व्यवस्थित नसले तर ते नाराज होत असतात, म्हणून आवर्जून त्यांचा नैवेद्य ताटामध्ये असावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.